या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला विणलेल्या वॉलेटला बेस कशी तयार करायची ते करून दाखवणार आहे. ही विणलेल्या वॉलेटची बेस आहे, एकदम सोपी आणि साधी विणायला. सर्वात आधी हुक आणि वूल घ्यायचा. एक लूप घातला की लूपावर लूप लूपावर लूप्स असे घालत जायचे. आता एक एक लूप करून मी एकूण तेहतीस लूप्सची एक साखळी बनवणार आहे, चेन बनवणार आहे. जर तुम्हाला विणायला येत नसेल तर मी तुमच्यासाठी आणखीन बेसिक स्टेप्स पण कशा चेन कशी करायची, नंतर सिंगल क्रोशे डबल क्रोशे कसे करायचे, डबल हाफ क्रोशे कसे करायचे, ह्याला क्रोशिया म्हणतात, आप आपणाला माहीतच असेल. आता ही मी माझी चेन तेहतीस लूप्सची झालेली आहे. आता तेहतीस लूप्स झाल्यानंतर आणखीन तीन लूप मी जास्त करणार आहे. हे तीन लूप्स करून झाले की वरून एक दोन तीन असे तीन लूप सोडून चौथ्या लूपमध्ये मी हुकवर दोरा घेऊन एक खांब तयार करणार आहे. तर असेच मी एक एकूण पाच खांब करणार आहे. हा एक झाला. आता त्याच सेम लूपमध्ये मी दुसरा खांब करते. असेच एकूण पाच खांब करायचे, म्हणजे ते विणलेले खांब. आणि सर्वात आधी मी तीन लूपची चेन केलेली तो त्याला पण खांबच असे धरायचे. सर्वात आधी तीन लूपची चेन केलेली ते मी तुम्हाला मोजून पण दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला सोपं जाईल. तर ही तीन लूपची जी चेन केलेली तो एक खांब, नंतर दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा असे पाच खांब आणि ती विणलेली चेनचा एक खांब, असे एकूण सहा खांब असे धरणार. नंतर पुढे दुसऱ्या लूपमध्ये मी खांब करणार. हा एक झाला. तसंच हुकवर दोरा घेऊन त्याच्या पुढच्या लूपमध्ये दुसरा खांब करणार.
ही हीच स्टेप परत परत आम्ही रिपीट करणार आहोत. असेच लूप लूपच्या मागोबा मागोमाग माग लूप्समध्ये असेच खांब करत जायचे. आता हे मी करता करता जरा थांबवले, तुम्हाला लक्षात घ्यायला बरं पडणार. आता असेच मी काम करत करत जाणार, तर ते तीस खांब येणार. एका मागोमाग एक असे तीस खांब करून झाले. आता हे माझे तीस खांब करून झाल्यानंतर हा शेवटचा लूप एक राहतो, तर त्या लूपमध्ये मी सहा खांब करणार आहे. जसे सुरुवातीला मी केले तसेच सेम लूपमध्ये सहा खांब करायचे. हा एक झाला, तर हा दुसरा, नंतर हा तिसरा, तर असेच एक एक करत सहा खांब मी कंप्लीट करून घेणार. हा चौथा, हा पाचवा आणि हा शेवटचा सहावा. तर सहा खांब कंप्लीट केल्यानंतर त्याला आपोआप असं यू टर्न येणार आहे. हा सहावा झाला. तर यू टर्न आल्यासारखे ते व्यवस्थित वळण घेणार. आता मी हुकवर दोरा घेऊन आता पुढचे काम ते तीस खांब कंप्लीट करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता खाली खांब आहे त्याच्यावरच तो दुसरा वरचा खांब येणार आहे. तर असेच एकावर एक खांब करत करत मी तीस खांब कंप्लीट करून घेणार आहे. तुम्ही व्यवस्थित जर बघून घेतलं तर तुमच्या लक्षात येईल. ज्यांना विणायला येत असेल त्यांना हे ते सहज विणू शकताय, यात जास्त काही अवघड नाही आहे. पण ज्यांना विणायला येत नाही आहे ते जर त्यांना शिकायचं असेल तर मी स्टेप बाय स्टेप बेसिक जे कसं विणायचं त्यांचे व्हिडिओ पण टाकेन माझ्या चॅनलवर. जर तुम्हाला शिकायचं असेल तर मला कमेंट नक्कीच करा आणि सांगा. आता मी ते तीस खांब कंप्लीट करून घेतले. ते एकतीस खांब कंप्लीट झाल्यानंतर आता ते बघायला पण किती मस्त दिसते. तर ही त्या वॉलेटची बेस मी तयार करते. आता हा एक शेवटचा खांब कंप्लीट करून घेऊ. आणि आता शेवटला मी जे सुरुवातीला तीन लूप्सची एक चेन बनवलेली त्याला खांबच असे आम्ही पकडून घेतलेला आहे, तर त्यालाच आम्ही ते जॉईन करून ही बेस तयार झाली. अशीच मी आणखीन एक करून ठेवलेली. तर ही वॉलेटला अशी बेस तयार करायची.